काय माहीत किशोर भाऊ तेजस्विनी भेटले असतील का? हम्म भेटली असतील. पोटा पाण्याचा प्रश्न आहे ना. किशोर भाऊच्या मला तर वाटतं किशोर भाऊ तर तेजस्विनीच्या घरी जेवायला जात असेल. डब्बा गिब्बा देत असेल तिची आई पाठवून किशोर भाऊले. हम्म, शेवटी एकच होती, मला माहित आहे नवरा बायको भांडते भांडते एकच होती शेवटी. आता एकाच गावात राहायला, एकाच ऑफिसमध्ये काम करायला आहे तर एकच होणार आहे ना.
काय थंडी आहे रे बापा, काय थंडी आहे. पटकन चहा कर, पटकन गरम गरम चहा कर, चांगला अद्रक टाकून मसाल्यावाली चाय कर.
आता समजलं का तुम्हाला? रोज सकाळी मला आंघोळ करायला लागते म्हटलं सहा वाजता. हं? साडेपाचले उठतो, सहाला बाथरूमात घुसतो. तुम्ही तर आता नऊ वाजू राहिली हु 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 करून राहिले मोठी.
ते बाहेर थंडी नसते वाजत, माणसाला थंडी जास्त वाजते.
असं बाहेर थंडी नसते वाजत म्हणते माणसाला जास्त असते. बाहेरच्या अंगावर का लोखंडाचा पत्रा चढवेला आहे काय? काही बोलत राहता, उलट बाजी जात नाजूक राहते माणूस तरी रटवट राहते लोखंडासारखा. कुकडी फेका त्याले लोखंड आहे ती. बाई कशी काचा झाली की नाजूक राहते, व्यवस्थित झालं की टचकन फुटते.
अहो बडबड नको करू, बडबडे बडबड नको करू. जाय पटकन गरम गरम चहा करून आण, अद्रकचा मस्त मसाल्यावाली चाय बनवून आण. मी आव खोलीत कपडे गिपडे घालतो. काय थंडी आहे रे बाबा. चहा कर पटकन, चहा कर जाय.
या माणसाची जिंदगी बरी आहे बाई. ऑर्डर सोडली की झालं बायकोले. बायाचं भल्लं मरण होते. थंडीत खरं तर लय जीवार येते बाई. आणि स्टाईलचं घर, इतकी थंडी वाजते ना, जरा सगळी ऊन नाही येत. माझ्या आईच्या घरी कसं होतं, चौबत ऊन येत जाय, तर वाटच नाही आम्हाला थंडी कुठे पडली म्हणून. हिवाळा समजेच नाही. ये ही खिडकी उघडली की ऊन, मागचं दार उघडली की ऊन, समोरचं दार उघडली की ऊन. माईचं घरच कसं होतं काय माहीत. सगळ्याकडून माझ्या घरात ऊन येत जाय मस्त. उन्हाळ्यात गरमी होत, कूलर लावला की झालं. पण हिवाळ्यात नाही काय मस्त वाटे. या घरात तर ऊनच नाही येत बापा, ऊन यायला जागाच नाही आहे या घरात, थंडीच वाजते. सर्वजण चॅनलला सबस्क्राईब करा पटापट पटापट. मस्त मस्त व्हिडिओ पाहायचे आहेत ना, आवडतात ना आपले व्हिडिओ, कमेंट्स करत जा. सर्व माझ्या बहिणी भाऊ कमेंट्स करत जा, लाईक जरूर करा व्हिडिओले, व्हिडिओ पूर्ण पहा. काय फोन पाहत राहता हो? जॉब आला तेव्हा फोन पाहत राहता. उद्या आपल्या पोराचं साक्षगंध आहे, तुम्ही फोन पाहत राहता.
काय करू मग मी? हं? सगळी तयारी झाली, आता काय करू? पण विनाकारांचा पाहू राहिलो का मी? मी त्याच्यामध्ये नंबर पाहू राहिलो, कोणाकोणा पाहून दिले, फोन लावा लागते, कोणा पाहायला मेसेज करावं लागते. कामाचा कामाला पाहून राहिलो मी.
हम्म चालले मोठे म्हटलं की कारण आहेच तयार. जावा लावा, जे पाहुणे फुगतात त्याले पहिले फोन लावून द्या. तुमच्या जवायले दोन फोन लावा, तुमच्या बहिणीच्या घरच्या पाहुण्याले फुगून बशीन नाही तर जवाई.
लावला जवायला लावला, बहिणीला लावला, लावला अलग अलग फोन लावून दिला. तू कुठं चालली या तुरीच्या शेंगा घेऊन?
अव इथल्या शेका उरल्या म्हटलं देऊन देतो म्हटलं. हं? देऊन देतो विद्याबाईच्या घरी खाऊन घेतीन. लेकरं बाकरं हाय, सुना पोरं हाय, खाऊन घेतीन भाजी. मस्त भाजी होती सोल्याची, खाऊन घेतीन. आपल्या घरी खराब होऊन जाईन, कीड लागून जाईन. आता उद्या दोन दिवस आपल्या घरी काही स्वयंपाक नाही आहे, साक्षगंधाच्या आपण तिकडे चाललं जाऊ तर खराब होऊन जाईन शेंग, म्हणून देऊन देतो.
हा देऊन दे देऊन दे, फेकल्यापेक्षा देऊन दे देऊन दे. आणि सांगून बी देजो साक्षगंध आहे तर तयारी करून ठेवजा. हं, सांगून देजो विद्याबाईला सांगून देजो.
सांगून देऊ काय व? एवढं मोठं पुरं घरच्या घर घेता काय? केवढं मोठं खटला आहे त्याचं.
खटलं काय व, एक जण दोन जण येऊन जाईन कोणी. दोन सीट बुक करायलाच म्हणा तुमच्या घरच्या घर पिच्छे दोन दोन माणूस दोन दोन माणूस घेऊन घे. पुरं घर कशी काय घेतं साक्षगंधाले? कोणी येऊ बाई येऊ माणूस येऊ, सांगणं काम आहे आपलं.
बरं सांगून देतो मग, अं, गीताली सांगून देतो, विद्याबाईच्या घरी बी सांगून देतो.
हा जाय जाय सांगून दे सांगून दे, शेजार धर्म आहे.
झालं काय व जेवण झालं? बसली का उन्हात? हो व बसली बापा उन्हात बसली, जेवण झालं, थंडी वाजून राहिली. तू कुठं चालली बापा? तुरीच्या शेंगा घेऊन कुठे चालली? उद्या त्या पोराचा साक्षगंध आहे आणि तू कुठे फिरून राहिली? नवरदेवाची माय. हो व उद्या साक्षगंध आहे ना, ये जो. हा साक्षगंधाली ये जो. गाडी सांगितली आहे बरं, गाडी सांगितली आहे ती ये जो. मी चालली आता विद्याबाईच्या घरी. म्हटलं तुरीच्या शेंगा देऊन देतो, खराब होऊन जाईन म्हटलं, कीड लागून जाईन, कोणी खाणार नाही काही नाही दोन दिवस आता इकडे, तर देऊन देतो म्हटलं. तिकडे लेकरं बाकरं आहे, सुना पोरं आहे, खाऊन घेतील. असं शेंगा द्यायला चालली काय? हो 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 देऊन दे देऊन दे, विद्याबाईच्या घरी देऊन दे. का विद्याबाईची लाईनी सून नाही दिसू राहिली बरं? लाईनी सून तेजस्विनी काय मी बापा मा मायच्या घरी जायला आहे म्हणे, मांग म्हणे मायच्या घरी जायला आहे म्हणे तिच्या. अजून आलीच नाही मायच्या घरून? हं? काय झालं वाटते डबल? आता काय माहीत, आता घर आहे, भांडायला भांडायला लागतेच आहे, जाऊ दे, घरोघरी मातीच्या चुली. चाल नेऊन देतो बापा, नेऊन दे बापा, नेऊन दे, जाय नेऊन दे. बरं आहे बापा, माझ्या पोरगा सून शहरात राहते, मुंबईले राहते मुंबईले, नाही तर माय झाले हाल केले असते माझ्या सुनीनं. माझी सून लय नखऱ्यावाली आहे बरं, लय नखऱ्यावाली आहे. आली की गावात समजीन मग ती नखऱ्यावाली आहे तर. सैन होत नाही तिला वातावरण इकडलं. ते मुंबईची आहे, मुंबईत राहते, लहानची मोठी मुंबई मुंबईतच झाली, इकडे या नाही वाटत म्हणते. किती वेळा बोलावलं, ये ना बाई, ये ना आपल्या गावात, ये ना, पाय ना आपल्या गावातले लोक पाय, इकडल्या लोकांनी तुला कधी पाहिलं नाही, येत नाही म्हणते आई, तिकडे तुम्ही या म्हणते. तिकडे कायले जाऊ बापा मी त्या मुंबईत कोणाला गमते. चाललं जावा एखाद्या वेळेस, गमत न गमे रे काय झालं मग, चाललं जावा, थोडंच मन रमते, हायच कोण तुले दुसरं, पोराशिवाय सुनेशिवाय, चाललं जावा मग. हो बाबा जाईन आता एखाद्या वक्ती चालली जाईन, जा वाटते आठवण येते कधी तर त्या जाई वाटते. चाल येतो मग मी. हाय काय व कोणी घरात? विद्याबाई, छाया, प्रियंका, तेजस्विनी, कोणी हाय काय व घरात?
अरे रेखा काकू या या या. काय आणलं रेखा काकू त्याच्यात? अव तुरीच्या शेंगा आणल्या, दाणे काढून मस्त आमटी होते, कचोरी होते, हा मस्त होते, कळी गोडे होते. काय करायचं कर तुले, मस्त आमटी होते, भाजी होते, सगळंच काही, चटणी होते. दाणे काढ आणि कर. अरे वा वा वा, सोल्याची भाजी मला तर खूप आवडते, आमच्या छायाताईला खूप आवडते. बरं झालं आणून दिली. हं, आता बनवून देतो छायाताईले मस्त. स्वयंपाकच राहिला माझा तर. मस्त सोल्याची आमटी कडक कडक भाकर बनवून देतो माझ्या जेठानीले. अरे वा मस्त झालं मग, मी लवकर आली, स्वयंपाक राहिला होता तर. घे मग दे बनवून दे मस्त तिले, पोटाशी आहे दोन जीवाची आहे, चांगलं खाऊ पिऊ घाल तिले. आणि का हो तिला आणि जेराणी कुठे गेली वा? ते गेली उडत. उडत गेली? कशी बोलून राहिली वा? आ नाही म्हणजे ती तिच्या आईच्या घरी जायला आहे. द्या काकू द्या, आणा शेंगा, दाणे काढतो शेंगायचे आणा. हो घे आणि काढ दाणे आणि कर मस्त भाजी, मस्त वाटून कर मस्त, हिरव्या मिरच्या आहेत, भाजी कर मस्त. आणि ये बाई म्हटलं माझ्या पोराचं साक्षगंध आहे उद्या, तर विद्याबाई कुठे गेली? विद्याबाई संग बोलायचं होतं. अजून म्हणे की सुनीबाशी निरोप पाठवला, मला नाही सांगितलं. ते आमच्या आई काय मंदिरात जायला आहेत. मंदिरात जायला काय? हम्म, जाऊ दे मग, उशीरच लागेल त्या सासूले. निरोप सांगून देतो, रेखा काकू आली होती म्हणा, घर परत दोन दोन माणसं घेतले गाडी सांगितली तर साक्षगंधासाठी, तर तुमच्या घरून कोण येते तर पाय आणि सांगून देतो त्या सासूले. हं? चल मग मी चालली जातो आता, करायची भाजी. बरं ठीक आहे, सांगून देतो. अरे वा किती मस्त टम्म फुगली माझी भाकरी, मस्त तव्यावर टम्म टम्म फुगली, टम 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 फुगली, किती मस्त. आता ही भाकरी पाहून तर मला गाणंच आठवलं. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताले चटके तवा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताले चटके तवा मिळते भाकर. अरे वा प्रियंका, मस्त गाणे सुसू राहिले तुले तर. अरे छायाताई, मस्त तुमच्यासाठी सोल्याचं वरण बनवलं. मस्त रेखा काकून तुरीच्या शेंगा आणून दिल्या होत्या, तर सोल्याची भाजी बनवून दिली आणि मस्त त्यासोबत कडक कडक भाकरी बनवल्या. या खाऊन कडक कडक भाकर आहे, गरम गरम घ्या जेवून. हो का हो प्रियंका, भाकर आणि भाजी बनवली का सोल्याची? अरे बापरे, खरंच प्रियंका आज माझ्या तोंडले खराब झालं होतं, मला सगळं ते खारट खारट खा वाटत जाय. बरंच झालं तू बनवून दिलं, चांगलं आहे ते पाहूनच मला भूक लागली. चला मी पण जेवतो आता, तू पण बसून जाय जेवायला, दोघी पण जेवू. हो मस्त मोठं ताट घेते, त्यात मस्त काला मोडू मोडू चांगलं चुरू चुरू खाऊ सोल्याचं मस्त वरण आणि भाकर.
किशोर भाऊले किती आवडते व सोल्याची आमटीन भाकर. हो ना, आता खात असेल सासऱ्याच्या घरी सोल्याची वरण मस्तन भाकर. काय माहीत जाते की नाही जात किशोर भाऊ सासऱ्याच्या घरी, तर नसीन बी जात. गेल्याशिवाय काय राहते काय हो ताई, बायको आहे शेवटी, जातच असीन. चल जाऊ दे, मला खूप भूक लागली. आण पटकन ताट, मस्त चुरू चुरू जेवण करू. खूप भूक लागली बाप्पा. हम्म, चाल बापा, मस्त सोल्याची आमटी बनवली, मस्त भाकर बनवली. जवळ बोला आवडते मला माहीत आहे. एकदा मला सांगत आहे तेजस्विनी तिच्या घरी गेली होती तर की आई सोल्याची आमटी लय आवडते मला किशोरजीले देऊन देतो. जवळ बोल असे जेवायला तर काही येत नाही. हा हिच्या हाती डबा पाठवून देतो, डबा तरी खाऊन घेतील. तेजस्विनी, अय तेजस्विनी. काय ग मम्मी? हा घे टिफिन घे आणि ऑफिसात चालली ना तर जवळ बोले देऊन देतो. त्याच्या आवडीची भाजी बनवली आणि मस्त भाकर बनवली. पोळी बी आहे, दोन पोळ्याही दिल्या, एक भाकर दिली. आई कशाची भाजी बनवली? सोल्याची आमटी आवडते ना किशोरजीले, तर बनवली. मग देऊन देजो आणि म्हणजो म्हणा गरम गरम आहे खाऊन घ्या, थंड नका होऊ देऊ म्हणा. आता ते बॉस आहेत तिचे, त्याला काय टाईम आहे काय आहे, कधी बी खाऊ शकतात. हं, देऊन देजो, गेल्या गेल्या देऊन देजो. मस्त गरम गरम डब्बा आहे. ते काल आले नाही जेवायले, नाही म्हणत म्हटलं आज टिफिनच पाठवून द्या तुझ्याजवळ. मम्मी तू आला नाही का जेवायला? तूच सांग, जेवायला जो व्यक्ती आपल्या घरी येत नाही, आपल्याला नाकारतो, तो व्यक्ती आपल्या घरात टिफिन खाणार का? कशाला बनवली मम्मी, नाही खाणार ते टिफिन, पाहिजे कधी नाही व. आपण म्हणा खोलून द्यावा डब्बा म्हणा, खाऊन घ्या म्हणा, आई ना दिली, तुम्ही मला फोन लावजो मी बोलतो. खाते खाते. नाही मम्मी, किशोरजी खूप हेकडे आहेत, नाही खातील. काय रे इकडे अशी हो काही बोलत राहतो तू आई हेकडी. अहो नवऱ्याला ते इकडं म्हणू नाही अशी बोलतो तू, म्हणून तू ती असं वांदा पडला. आवाज अशी म्हणू आता किशोरजीले पटकन जाय आता घरी. आता इथंच राहायचं काय आमच्या घरी? आम्ही आहे तोवर तो निभाव आहे, आम्ही गेल्यावरती आमच्या बच्चात कोण आहे तुले? बहीण भाऊ तर आहेच नाही. असे तरी बहीण भाऊ कोणी कोणाचे राहते का बाई? एक लग्न केलं की पोरगी आपल्या घरीच साजरी दिसते. जाय घेऊन जाय हा डब्बा आणि दे खाऊ घाल जाय. चांगली राहिली असती तर हा टाईम आला नसता, चांगली नाही राहिली म्हणून हा टाईम आला, हातानं आला हातानं. काय मम्मी एवढ्यासाठी एवढं बोलते मला? दे आता आण बापा आण दे, ते जवायला देऊन पाहिजे. नाही खाल्ला खाल्ला ते फोन करून सांगते तुला, दे. हा दे मग दे, खातातच मला पूर्ण गॅरंटी आहे, खातात पाहिजे, खातात की नाही तर.
अरे कुणाला विचारून आला तुम्ही आतमध्ये? तुम्हाला एवढा पण सेन्स नाही आहे काय की आतमध्ये यायच्या पहिले विचारायला पाहिजे, परमिशन घ्यायला पाहिजे म्हणून? Out, get out.
Sorry sorry sir, माझी चूकच झाली. सर मी तुमच्यासाठी गरम गरम टिफिन आणला, भाकर आणि मस्त सोल्याची आमटी माझ्या मम्मीने पाठवला, तर खाऊन घ्या.
हे पहा मिस तेजस्विनी तेजस्विनी मी कोणाकडचं जेवत नसतो. मी कोणाकडे जेवत नाही आणि माझ्या जेवणाची व्यवस्था मी केलेली आहे. माझा टिफिन घेऊन जाते बरोबर वेळेवर आणि मी जेवतो आणि जेवण करून ऑफिसला येतो. माझे काही रूल आहेत, तर रूल्सला तुम्हाला फॉलो करावंच लागेल. तुमचे रूल चालतील नाही इथे, हे ऑफिस आहे. टिफिन घेऊन आला, विचारलं नाही काही नाही, डायरेक्ट टिफिन आणला.
सॉरी सर, पण माझ्या मम्मीने खूप प्रेमाने बनवला बनवला टिफिन आणि म्हणे सरला देशील. मी मी कॉल करू का मम्मीला? मम्मी सोबत बोलता का तुम्ही?
अरे तुम्हाला समजत नाही का मिस तेजस्विनी, तुम्हाला मी काय सांगून राहिलो? तो तो टिफिन घेऊन जा, नाही जेवायचं आहे मला.
पण सर, माझ्या मम्मीने बनवला ना सर, प्लीज खाऊन घ्या ना सर. माझ्या मम्मी मला ओरडेल ना. अन्न हे परब्रह्म आहे आणि अन्नाचा अपमान तुम्ही करू शकत नाही. अन्न वाया जाऊ देऊ नका.
अच्छा, अन्नाचा अपमान होऊन राहिला माझ्या चरी आहे ना. एक मिनिट थांबा. अरे नंदूभाऊ, अहो नंदूभाऊ, जरा इकडे या बरं. हा बोला सर, काय म्हणता? तुम्ही आवाज दिला? हो नंदूभाऊ. अं, मॅडम, तो टिफिन त्या नंदूभाऊला द्या, ते जेवतील. तसं पण नंदूभाऊनं टिफिन नाही आणला आज.
किशोरजी, किशोरजी, तुम्ही माझ्या आईची इन्सल्ट करून राहिले. मी तुमच्यासाठी मी तुमच्यासाठी तुमच्या आवडीची सोल्याची आमटी आणि भाकर आणली. हं? माझ्या आईने तुमच्या आवडीचं केलं आणि तुम्ही नंदूभाऊला हा डबा देऊन राहिले. किशोरजी, एवढी मोठी इन्सल्ट माझी.
<laughs> त्यामध्ये काय इन्सल्ट आहे तेजस्विनी मॅडम? त्यामध्ये काय इन्सल्ट आहे? नंदूभाऊ पण जेवणार आणि मी पण जेवलोच असतो. ते पण तर माणूसच आहेत. हं? त्याच्यामध्ये काय इन्सल्ट आहे? बिचारा नंदूभाऊने टिफिन नाही आणला, मी तरी जेवण करून आलो तर त्यांचे पोट तरी भरेल. तुमच्या आईला आणि तुम्हाला भरपूर आशीर्वाद मिळतील. हं? द्या तो टिफिन नंदूभाऊकडे द्या, ते पण खातीलच. त्यांना पण सोल्याची आमटी माझ्यासारखीच आवडते. म्हणून नंदूभाऊ, तुम्हाला सोल्याची आमटी आवडते ना? हो सर, पण या मॅडमने तुमच्यासाठी टिफिन आणला वाटते. अरे नंदू भाऊ, आपण एकाच ऑफिसमध्ये काम करतो. तुम्ही खाल्ला काय ना मी खाल्ला काय? मॅडम, माझ्यासाठी आणल्यापेक्षा नंदूभाऊसाठी आणत जा. त्यांच्या वाईफची तब्येत बरोबर राहत नाही, ते टिफिन आणतात कधी नाही आणत. हं? मला आणून काय फायदा आहे? मला आणून काही फायदा नाही आहे. मी छान पोटभर जेवतो, पण नंदूभाऊ बिचारे उपाशीच राहतात. त्यांचा आशीर्वाद लागेल मॅडम तुम्हाला. त्यांच्यासाठी टिफिन आणत जा तुम्ही. हं? आज जसा आणला तसा रोज आणत जा. नाही रोज जमलं तर एक दोन दिवस आड तर आणतच जा. हं? त्यांचं पोट भरलं की तुम्हाला आशीर्वाद मिळतील. द्या त्यांना टिफिन.
एवढी मोठी माझी इन्सल्ट, एवढी मोठी insult Kishorji, I hate you.
अरे साहेब, मॅडम तर नाराज झाले. <laughs> नंदू भाऊ, मॅडमचा स्वभावच बेकार वात्रट आहे. तुम्ही नका टेन्शन घेऊ. जेव्हा तुम्ही मस्त टिफिन आहे, गरम गरम जेवण करून घ्या.